mumbai महापालिकेच्या सायन रुग्णालयाबाहेर खाद्यपदार्थ विकणाऱ्यांकडून आरोग्याशी खेळ खेळला जातोय. उघड्यावर अन्न शिजवण्यास बंदी असतानाही मोठ्या प्रमाणावर खाद्यपदार्थ उघड्यावर शिजवले जात आहेत. त्यामुळे रुग्णांसह नातेवाईकांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर अस्वच्छता देखील मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. यामुळे उच्च न्यायालयानं उघड्यावर अन्नपदार्थ तयार करण्यास बंदी घातलेली असताना देखील सायन रुग्णालयाबाहेर उघड्यावर खाद्यपदार्थ तयार केले जातात. यामुळे मनपाने स्वच्छतेकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केलेली आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
सायन रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या असते, त्याचबरोबर रुग्णांचे नातेवाईकसुद्धा असतात. परंतु याच सायन रुग्णालयाच्या बाहेर मात्र जे फेरीवाले बसलेले असतात खाद्यपदार्थ घेऊन, त्या पदार्थाचा दर्जा कसा असतो आणि काय असते हे आपण बघितलेलं आहे.
एकाच भांड्यामध्ये धुवून ते लोक लोकांना देतात, पण ते योग्य नाही. आज हॉस्पिटलच्या ठिकाणी कशी व्यवस्थित सोय पाहिजे तुम्हाला. आम्ही असं म्हणत नाही की तुम्हाला पण कस्टमर पाहिजे, पण तुम्ही लोकांना चांगलं द्या, व्यवस्थित द्या. म्हणजे आपलं असं की साफसुथरं असं द्या किंवा प्लेटमधनं द्या, ह्याच्यामधनं पेपर प्लेटमधनं द्या. कारण किती लोक पेशंट कुठल्या प्रकारचे येतात, कुठल्या प्रकारचे नाही येत, आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो ना, बाकीच्या लोकांना पण प्रॉब्लेम होतो ना.
रुग्णालयात येणारे जे रुग्ण आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना खाण्यासाठी इथे जवळपास काय मिळत नाही आहे किंवा स्वस्त दर्जाचं मिळत नाही म्हणून ते या ठिकाणी येत असतात. परंतु तो दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट असल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे mumbai महापालिकेने याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेराव, मनोज कुलकर्णी, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.